सरकारचं नाक दाबल्याशिवाय सरकार तोंड उघडत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. लेकरू रडल्याशिवाय त्याची माय त्याला दूध पाजत नाही. मी सुद्धा चळवळीमध्ये गेल्या 22 वर्षापासून काम करतो. स्वर्गीय शरद जोशींच्या विद्यापीठातून आम्ही घडलेले कार्यकर्ते आहोत शिबिरातून. आणि सोयाबीन कापसाच्या प्रश्नावर मी या महिन्यामध्ये 50,000 शेतकऱ्यांचा मोर्चा दरवर्षी बुलढाणा अवस्था आहे, मला माहिती आहे, कुठं 500 न विकल्या गेलं, कुठं 1000 न विकल्या गेलं, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या भावात विकल्या गेलं. लक्षात घ्या, जातीचा मोर्चा निघाला की सरकार आंदोलनाच्या ठिकाणी चर्चेला येतं. मग आज आमच्या मातीचा मोर्चा निघाला, तुम्ही इथं का येऊ शकत नाही, हा सरकारला आमचा सवाल आहे. आम्ही तुमच्या दारात येणार नाही, तुम्हाला शेतकऱ्याच्या दारात नागपूरच्या वेशीवर यावं लागेल चर्चा करायला. हे ठामपणे आम्ही तुम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगतो. ते काय सांगतात बावनकुळे साहेब, हे आले नाही, ते चर्चेला आले नाही, आम्ही चर्चा ठेवली होती. अरे एक वर्ष झालं विधानसभेची निवडणूक होऊन, पण तुम्ही कर्ज मुक्ती करायला तयार नाही. आम्ही कर्जमाफी मागायला आलो नाही, आम्ही भीक मागायला आलो नाही, आम्ही कर्ज मुक्ती मागायला आलोय, माफी नाही. आणि सोयाबीनला जर तुम्हाला भाव देता येत नसेल, सोयाबीनचा भाव हा तेलावर कमी आणि डीओसीच्या निर्यातीवर जास्त अवलंबून असतो. डीओसी म्हणजे सोयाबीन. 4 वर्षापूर्वी 23 लाख मेट्रिक टन सोयाबीन निर्यात झाली, म्हणून सोयाबीन आपली 8,000वर गेली होती. त्याच्यानंतर सोयाबीन निर्यात झाली नाही. या देशामध्ये 100 ते 125 लाख मेट्रिक टन सोयाबीन दरवर्षी तयार होतं. त्याच्यातून 1 किलो सोयाबीन क्रश केले की 18% तेल निघतं, 82% डीओसी निघते. आपल्या देशामध्ये 100 लाख मेट्रिक टन डीओसी तयार होत असताना 65 लाख मेट्रिक टनाची आपल्याला गरज आहे. उरलेली डीओसी परदेशामध्ये निर्यात करा, बरोबर सोयाबीनचे भाव 8,000वर गेल्याशिवाय राहणार नाही. ही सरकारकडे आमची मागणी आहे. कापूस आयात करण्यापेक्षा कापूस निर्यात करा, ही सुद्धा आमची मागणी आहे. कापसाच्या गाठी निर्यात करा. आणि कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. अरे हरामखोरांनो, तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय, आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये. सोयाबीन मध्ये लुटलं, कापसात लुटलं, ऊसात लुटलं, आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय. तो आमचा नैतिक अधिकार आहे. आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही. बच्चू भाऊ, मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर 1 ची संघटना आपली होऊ शकते.